आहे. पण अशी भूमिका घेऊन मुंबईला बदनाम करणं किंवा मुंबईची जी इकॉनॉमी आहे ती कोलॅप्स करण्याचा प्रयत्न करणं, सगळ्या बँकांमध्ये अधिकारी बदलून येतात, सगळे साऊथ इंडियाचे अधिकारी असतात, नॉर्थ इंडियाचे अधिकारी असतात आणि त्यांना मराठी तुम्ही बोला आणि सगळा कारभार मराठीमध्ये करा, ही राज ठाकरेंची भूमिका अत्यंत अयोग्य आहे. या भूमिकेला आमचा पूर्णपणे विरोध आहे. मराठी पाट्या लावल्या पाहिजे म्हणजे मुंबईच्या विकासासाठी आपण बोला ना, मुंबईमधल्या झोपडपट्टीतल्या माणसांना न्याय देण्यासाठी तो आपण आंदोलन करा. पण मग मराठी पाट्या लावल्या पाहिजे ती गोष्ट ठीक आहे आणि अनेक ठिकाणी मराठी पाटी आहे. जर आपण कर्नाटकमध्ये गेलात, तामिळनाडूमध्ये गेलात, केरलामध्ये गेलात, त्यानंतर आपण आंध्रा आणि तेलंगणामध्ये गेलात तर हैदराबादमध्ये मराठी बोलणारे लोक आहेत, आंध्रामध्ये आंध्रामध्ये हिंदी बोलणारे लोक आहेत, तेलंगणामध्ये हिंदी बोलणारे लोक आहेत आणि मराठी बेल्ट जो आमचा ते तेलंगणाचा आहे.